राष्ट्रवादी Congress चे प्रवक्ते सूरज चव्हाण देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सूरजजी, बबनराव लोणीकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही या वक्तव्याकडे कसं पाहताय, आपली भूमिका?
नाही, त्यांनी कुठल्या ह्याच्यामधून त्यांचं काय इंटेन्शन होतं, काय त्यांनी बोलले ते ते आधी पाहिलं पाहिजे. खरं तर जर त्यांनी एक वेगळ्या भावनेनं बोलले असतील तर ते चुकीचं आहे, कारण सरकार म्हणून आपण एक लोकांचे सेवेकरी आहोत, सेवेकरी भावना ठेवून आपण काम केलं पाहिजे. आणि मला वाटतंय महायुतीचं सरकार तशाच पद्धतीचं काम करते, पण परंतु त्यांनी कुठल्या इंटेन्शनने म्हणले, कारण सरकार आणि पक्ष हे वेगवेगळे आहेत का ते त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी कालचा जो वक्तव्य केलेलं ते कुठल्या हेतून केलेलं ते आधी पाहिलं पाहिजे, मग त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. कारण मी आपल्याच माध्यमातून ते आता वक्तव्य पाह ऐकलं, ते कुठल्या हेतून केले ते मात्र माहिती नाही, परंतु आपली भावना ही सेवेकऱ्यांची असली पाहिजे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
अगदी अगदी धन्यवाद सूरजजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.